सार्वजनिक बांधकाम विभागातून सेवानिवृत्त झालेले मधुकर बापू वाघमारे वय पासष्ट, हिम्मत बहादूर एन्क्लेव्ह, ताराबाई पार्क, kolhapur यांच्या बंगल्यात काम करणा या घरगड्यानेच साडेसात लाखांच्या पंधरा तोळे दागिन्यांवर डल्ला मारला. ऑगस्ट ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान हा प्रकार घडला. चोरीची शंका येताच वाघमारे यांनी बेडरूममध्ये छुपा सीसीटीव्ही कॅमेरा लावल्यामुळे चोरटा शुभम उर्फ साहिल मनोज कांबळे वय चोवीस, दत्त गल्ली, कसबा बावडा, kolhapur येथे सापडला. कांबळे याला शनिवारी दिनांक अटक करून पोलिसांनी त्याच्याकडून पाच लाखांचे दहा तोळे दागिने हस्तगत केले. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी वाघमारे हे हॉटेल व्यावसायिक आहेत. इतर नातेवाईक सोलापुरात राहत असल्यामुळे काही महिन्यांपासून ते हिम्मत बहादूर परिसरातील बंगल्यात एकटेच राहतात. घरकाम आणि स्वयंपाकासाठी त्यांच्याकडे दोन तरुण येत होते. ऑगस्टपासून त्यांना बेडरूममधील कपाटातील दागिन्यांची संख्या कमी होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. या प्रकाराचा उलगडा करण्यासाठी त्यांनी बेडरूममध्ये छुपा कॅमेरा लावला. दोन दिवसांपूर्वी सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केल्यानंतर घरगडी शुभम कांबळे हाच कपाटातील दागिने लंपास करीत असल्याचे स्पष्ट झाले.